मंडळी, आयुष्याचा खजिना या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आयुर्वेदात कडुलिंबाच्या पाल्याला अनेक अशक्य अशा आजारांवरील रामबाण औषध मानलं जातं. कडुलिंबाची पानं चवीला कडू असली तरी त्याचे फायदे अनेक आहेत आणि त्यामुळे त्याची चव तितकी महत्त्वाची ठरत नाही. कडुलिंबाची पानं शरीरावरील फोड दूर करण्यासाठी, जंतूंचा नाश करण्यासाठी आणि हवा शुद्ध करण्यासोबतच रक्त शुद्धीकरणासाठी सुद्धा मदत करते. अनेक गंभीर आजारांवर कडुलिंबाची पानं एक उत्तम औषध आहे. इतकंच नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा कडुलिंबाचा पाला खूपच फायदेशीर ठरतो. डायबिटीज, पिंपल, रक्ताचं शुद्धीकरण, अस्थमा, सूज आणि इन्फेक्शन दूर करण्यासाठी यापेक्षा अधिक चांगलं औषध असूच शकत नाही. चला आजच्या या व्हिडिओत पाहूया कडुलिंबाचं पाणी तुम्हाला कोणत्या आजारांपासून दूर ठेवायला खूप फायदेशीर ठरणार आहे. सर्वात आधी बोलणार आहोत रक्तशुद्धीकरणाच्या प्रोसेसबद्दल. कडुलिंबाचं पाणी ब्लड प्युरिफायर सारखं काम करतं. ज्यांना पिंपल्स किंवा फोड्या सतत येत असतील त्यांनी कडुलिंबाच्या पानांचं पाणी दररोज प्यायला हवं. हे पाणी अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असतं आणि त्याचा फायदा असा होतो की फोड्या येण्याची समस्या दूर व्हायला मदत होते. रक्त आतून साफ झाल्यामुळे पिंपल्स येत नाहीत. आता कडुलिंबाची पानं ब्लड डिटॉक्स करतात आणि रक्तात असणारे टॉक्सिन सुद्धा दूर करतात. त्यामुळे काय होतं, ॲलर्जी, थकावट आणि डोकं दुखण्याची समस्या दूर होते. आता बोलूयात पचन आणि पोटाशी निगडीत समस्यांवर कडुलिंबाचा पाला कसा फायदेशीर ठरतो. कडुलिंबाचं पाणी पचनशक्ती मजबूत करायला मदत करतो, सोबतच पोटातील जंतू आणि हानिकारक गोष्टींचा सुद्धा नाश करतो. यामुळे पोटाचे इन्फेक्शन सुद्धा होत नाही. आता कडुलिंबात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे आतड्यांच्या आजारापासून सुद्धा आपला बचाव करतात. आता जाणून घेऊयात डायबिटीजच्या आजारावर कडुलिंबाची पानं कशी फायदेशीर ठरतात. डायबिटीजमध्ये कडुलिंबाची पानं एक रामबाण उपाय आहे. कडुलिंबाची पानं रक्तातील शुगर कंट्रोल करते. आता जर तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी कडुलिंबाचं पाणी प्यायलात तर डायबिटीज नेहमीसाठी कंट्रोल व्हायला खूपच मदत होऊ शकते. कडुलिंबात हायपोग्लायसेमिक गुणधर्म असतात. जर डायबिटीजचं प्रमाण जास्त असेल तर रोज सकाळी उपाशी पोटी तुम्ही कडुलिंबाच्या पानांपासून बनवलेलं पाणी पिऊ शकता. पण जर तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही एक दिवस आड कडुलिंबाच्या पानांचं पाणी करून पिऊ शकता. आणि आत्ता आपण बोलणार आहोत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी याचा होणारा फायदा. कडुलिंबात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म असतात. कडुलिंबाचं पाणी शरीराला अनेक इन्फेक्शन्स पासून दूर ठेवतं.
आणि सोबतच हे पाणी प्यायल्याने ताप, मलेरिया, व्हायरल फ्लू, डेंग्यू सोबतच अनेक व्हायरल इन्फेक्शनपासून होणाऱ्या आजारापासून आपला बचाव होतो. चेहऱ्यासाठी सुद्धा कडुलिंबाचं पाणी खूप जास्त फायदेशीर ठरतं. जसं की आपण मगाशी पाहिलं की कडुलिंबाचं पाणी ब्लड प्युरिफायर म्हणून काम करतं. त्यात अँटीऑक्सिडंट सुद्धा खूप असतात आणि या दोन गोष्टींमुळे फक्त स्वास्थ्य नाही तर सौंदर्य सुद्धा खूप जास्त खुलून येतं आणि त्यासाठीही याचा उपयोग होतो. कडुलिंबाचा फेस पॅक देखील चेहऱ्यावर लावणं चांगलं असतं. कडुलिंबाची पानं आणि मध यांचा लेप जर तुम्ही चेहऱ्यावर लावताय तर डाग दूर व्हायला यामुळे मदत होऊ शकते. आता आपण बोलणार आहोत ओरल हेल्थसाठी होणारे या पाण्याचे फायदे. ओरल हेल्थ म्हणजे काय, तर तोंडाच्या समस्येमध्येही कडुलिंबाचं पाणी कसं फायदेशीर ठरतं. कडुलिंबाच्या पाण्याने गुळण्या केल्याने तोंडातील हानिकारक जंतू मरून जातात आणि सोबतच तोंडाशी निगडीत आजार देखील होत नाहीत. आता सर्वात शेवटी आपण जाणून घेणार आहोत की कडुलिंबाचं पाणी तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता. कडुलिंबाचं पाणी बनवण्यासाठी काही कडुलिंबाची पानं 1 ग्लास पाण्यात उकळून घ्या. पाणी जेव्हा अर्ध होईल आणि त्याला हिरवा रंग येईल तेव्हा ते पाणी गाळून घ्या आणि रोज सकाळी उपाशीपोटी पाणी प्यायला सुरुवात करा. हे पाणी तुम्हाला जर जास्त कडू लागत असेल तर तुम्ही यात मध घालून सुद्धा पिऊ शकता, पण डायबिटीज असणाऱ्यांनी मध वापरायचं नाहीये. तर हे होते कडुलिंबाचं पाणी पिण्याचे फायदे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.